रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय महाराष्ट्र.
घ्या, चालू करा, चालू झालं. काय करा ना सर, आता तुम्ही सोलापुरात सैनिक आक्रमण काय करू?
सोलापुरात ठाकरे गटाचे जे शिवसैनिक आहेत ते एकदम आक्रमक झालेले आहेत. कर्नाटक, सोलापूरहून कर्नाटक जाणारी जाणारी जी एस टी आहे त्या
आज सोलापूर शहरामध्ये या कर्नाटक कर्नाटकाच्या मुजुरी आज कर्नाटकाने आपल्या कंडक्टरला मारलंय आणि काळा बसलंय, परंतु आपली संस्कृती नाही. आपण महाराष्ट्रातली संस्कृती, छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती आपण जपतोय. मग त्याच्यामुळं आज त्या कंडक्टर आणि ड्रायव्हरचा आपण या महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत करतो, परंतु या कर्नाटक सरकारला एकच सांगणं आहे, जर तुम्ही अशाच प्रकारची जर मुजुरी या महाराष्ट्रातील कंडक्टर आणि ड्रायव्हरवरती केला, आज आम्ही त्याचा सत्कार केलाय, उद्या त्यांचं तोंड सुद्धा फोडल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. कारण आज कर्नाटक सरकारची मुजुरी हे एकदा दोनदा नाही, असं चार पाच वेळा आमच्या कंडक्टर आणि ड्रायव्हरची झालेली आहे. मग त्याच्यामुळं कर्नाटक सरकारला हे मोठा इशारा आहे की इथून पुढं आमच्या कंडक्टरला आणि ड्रायव्हरला तुम्ही जर सन्मानाची वागणूक नाही दिलं तर आज आम्ही जे सत्कार केले ही आपली संस्कृती आहे. मग त्याच्यामुळं इथून पुढं जर यांनी काहीतरी कर्नाटक सरकारने त्याच्यावरती निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जशाच तसे उत्तर देईल आणि कर्नाटकची एक सुद्धा गाडी या महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही.
काही दिवसामध्ये जो महाराष्ट्राच्या एस टी चालकावरती जो अन्याय झाला कर्नाटकामध्ये, तो आम्ही कदापि सहन करणार नाही. जर महाराष्ट्राची एस टी जर कर्नाटकमध्ये जाऊ देत नसाल तर आम्ही कर्नाटकची एस टी नाही, कुठलीही गाडी सोलापुरात किंवा महाराष्ट्रात येऊ देणार नाही. हे आमचा शिवसेनेवतीने इशारा देतो. कारण का आम्ही जो सत्कार केला एक महाराष्ट्राची संस्कृती पा- त्याचा अर्थ असा नाही की आम्ही शांत बसणार आहे. जर तुम्ही संस्कृती जर पाळत नसाल तर आम्ही शिवसेना स्टाईलने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने उत्तर चांगलंच देऊ आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये टाकळीची बाँड्री जी आहे, बाँड्रीपासून रस्ता बंद केला जाईल, हा आमच्याकडे आंदोलन आम्ही करणार आहे.